लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
दारू सिगारेट देण्यास नकार दिल्याने मारहाण करणाऱ्या चार संशयितास विश्रामबाग पोलिसांनी घेतले ताब्यात. दारू सिगारेटची मागणी केली असता नकार दिल्याने एकास बेदम मारहाण करून त्याच्याजवळील मोबाईल, घड्याळ व रोख रक्कम घेऊन पसार झालेल्या चार संशयितांना विश्रामबाग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. विश्रामबाग पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: 19 जानेवारीला रात्री 10:30च्या सुमारास पानभवन पानपट्टी सांगलीजवळून अरुण गौड सागन गौड तोतड हे रेल्वे स्टेशनकडे जात असताना दोन मोटरसायकलवरून संशयित आरोपी बाळू विठ्ठल वाले, चेतन रामचंद्र पोळ, प्रथमेश प्रमोद मोहिते व अक्षय नामदेव घुणके हे अरुण गौड तोतड यांच्याजवळ आले व त्यांनी तुला रेल्वे स्टेशनला सोडतो असे म्हणून त्यांच्याकडे दारू सिगारेटची मागणी केली, परंतु अरुण गौड तोतड यांनी नकार दिला. त्यानंतर संबंधित संशयित आरोपींनी तोतड यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांच्याजवळील 3000 रुपये किमतीचा मोबाईल, 500 रुपये किमतीचे घड्याळ व रोख रक्कम 3000 असा मुद्देमाल जबरदस्तीने चोरून पळून गेले, अशी फिर्याद अरुण गौड सागन गौड तोतड यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिली. पोलीस निरीक्षक संजय मोरे, तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे वेगाने फिरवीत विश्रामबाग पोलिसांनी संशयित चारही आरोपींना ताब्यात घेतले असून घटनेचा अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत.